मित्रांनो, आषाढी एकादशीला फक्त एक तुळशीचे पान तुमचे नशीब बदलेल. हो मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशी 6 जुलै रविवारच्या दिवशी आहे. या दिवशी श्री विष्णू आपल्या योग निद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो. हा काळ खूप पवित्र, शांत आणि मनशांती देणारा असतो. या दिवशी केलेले कोणतेही भक्तिमय कार्य, दानधर्म, जप किंवा पूजापाठ हजारो पटीने आपल्याला फल देत असतात. आणि त्या सर्व उपायांमध्ये एक सोपा उपाय आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे, जो तुम्हाला मानसिक शांती, शुभ फळ आणि मनातील एक इच्छा पूर्ण होण्याचं वरदान देतो. तो उपाय म्हणजे फक्त एक तुळशीचं पान श्री विष्णूंना तुम्हाला अर्पण करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, तर सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, पवित्र वस्त्र धारण करायचं आणि तुळशीचं रोपाजवळ तुमच्याकडे वृंदावन असेल तिथे जायचं, तिथे एक दिवा लावायचा, शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा आणि त्यानंतर एक ताजं टवटवीत असं स्वच्छ पवित्र एक तुळशीचं पान तिथून तोडायचं. हे पान तोडल्यानंतर त्याला स्वच्छ करून घ्यायचं आणि दोन्ही हातांनी ते पान जपून धरायचं, दोन्ही हातात ते जपून धरायचं आणि श्री विष्णूंच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा रामाचा फोटोसमोर, मूर्तीसमोर, बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर, म्हणजे आपल्या घरात विष्णूच्या ज्या रूपात फोटो किंवा मूर्ती असेल त्यांच्यासमोर उभं राहायचं आणि 11 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आणि हा प्रत्येक उच्चार भावनेने करा, मन एकाग्र ठेवा आणि मग ते पान श्री विष्णुदेवाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. कोणतीही मनोकामना, घरात सुख, नोकरीत यश, आरोग्य, संतती, लाभ, पैसा, मनशांती, जिची तुम्हाला खास आवश्यकता आहे ती इच्छा तुम्ही मनातून ते पान ठेवल्यानंतर बोलायचे आहे. जे तुम्हाला हवं आहे, ज्याची गरज आहे ते बोलायचं आणि ते पान ठेवायचं आणि पूर्ण श्रद्धा ठेवा की हे पान तुमचं भक्तीचं प्रतीक आहे. ते पान श्री विष्णू स्वीकारतील आणि तुमचं नशीब नक्की बदलतील. तर मित्रांनो, विसरू नका, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला हे पान ठेवून मंत्र जप करून इच्छा बोलून विनवणी करायची आहे विष्णूंना की तुमची इच्छा पूर्ण व्हावीत. धन्यवाद.